दे रे थोडं, दे दे ना.
I know उशीर झालाय, ऑलमोस्ट बारा वाजायला आले.
तर असं एक आणून ठेवा आणि आठवड्यात.
सकाळ ही नेहमीच काहीतरी खास घेऊन येते. घरातील गोंधळ सुरू होण्यापूर्वीचे ना ते काही मिनटं आपण स्वतःसाठी शांतपणे राखून ठेवलेले असतात. बाल्कनीतून येणारं हे कोवळं ऊन, एक गरमागरम चहा आणि मनातून हळूहळू निघणारा कालचा थकवा, हीच तर खरी आपली सकाळ असते. आणि सकाळ म्हणजे काही मोठ्या प्लान्सची किंवा मोठ्या निर्णयाची वेळ नसते, ती फक्त मन हलकं करण्यासाठीची वेळ असते. एक खोल श्वास, एक उबदार घोट आणि मनातला छोटासा विचार. आजचा दिवस माझ्या बाजूने वळू शकतो, इतकं पुरेसं असतं दिवस सुंदर सुरू होण्यासाठी. तर हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळी मस्त बाल्कनीत उभं राहून मी केसांना तेल लावून घेतलं आणि धूळ इतकी जास्त येते ना की झाडांवरही असं पाणी टाकावं लागतं. आता ही जी प्रेशर बॉटल आहे ती मी आणून ठेवली, पण रियांशनी खेळून खेळून ना तिचे पार तिला तोडून टाकले सगळं. आता पाणी जेवढं वरून निघतंय ना तेवढंच ते खालून गळतंय पाणी, काही उपयोगाची राहिलेली नाही आहे ती. शेवटी मला आता परत ऑर्डर करावी लागेल आणि यावेळी त्याच्या हाती काही लागू देणार नाही मी, कारण मला ह्याच्याचसाठी पाहिजे होतं. म्हणजे स एंट्रन्सला जी नेट लावलेली आहे किंवा जे थोडं फुलं झाडं लावलेले आहेत ती साफ करण्यासाठी, असं झाडांना पाणी देण्यासाठी, याच्यासाठी मी ते ॲक्च्युली मागवली होती. पण रियांशने त्याचा पिचकारी म्हणून इतका वापर केला आहे की ती शेवटी तुटली. या सकाळच्या घाईतही थोडा वेळ जेव्हा स्वतःसाठी काढते ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि कामांची सुरुवात काय ती पाच वाजतापासून केली तरी रात्रीपर्यंत संपणार नाही आणि सकाळी नऊ दहा वाजतापासून केली तरी पण ती संपणार नाही. कामं आपण जेवढी आपल्या तेवढा दिवसभरात आपल्याला करता येईल तेवढीच करतो. तर आज अश्विनला ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे माझी बाकीची कामं मी तशीच सोडली आणि पहिले स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. तर आज मेथी आणि म्हणजे आलू मेथी बनणार आहे आणि आलू मेथी बनवताना ना मी भरपूर असा लसूण घालते भाजीत. आणि आत्ता कुठे मी म्हणजे ही कढई आहे माझ्याकडे खूप दिवसापासनं, तर तिचा जास्त वापर आत्ता मी ॲक्च्युली करते. प्रत्येक हिरव्या भाज्यांसाठी मी ती वापरते. आणि रियांशसाठी थोडे सकाळी पोहे बनवले होते, आज त्याचा एकच टिफिन होता आणि त्याला पोहेच पाहिजे होते. थोडेसे उरलेले पोहे मी हा स्वयंपाक करता करता खात होते. त्यानंतर हे जे फ्रीज ऑर्गनायझर आहे ना ते पण खूप उपयोगात पडतं मला, जसं की हिरवी मिरची, लसूण, त्यानंतर कोथिंबीर, कढीपत्ता, कधीकधी सोलून ठेवलेला कांदा, असं आलं, हे सगळं मी असं त्यात एकत्र ठेवते. म्हणजे ते मला एकाच वेळी काढता येतं, प्रत्येक डब्बा काढायची गरज पडत नाही. आणि हे प्रॉडक्ट मी परत एकदा टॅग करते.
आता माझा फक्त स्वयंपाक झालाय, पण असं वाटते की खूप मोठं काम झालं, पण बाकीचं खूप सारं मला आवरायचं आहे. आणि घर कसं झालंय ना तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. पण त्याआधी ना आता एक दोन दिवसापूर्वी मी ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढले होते आणि तेच तुमच्याशी शेअर केलं होतं अगदी थोडक्यात. पण त्यानंतर मला कमेंट्स आल्या की त्याबद्दल जरा जास्त शेअर कर, ती जी पिन आहे ती आम्हाला जवळून दाखव. आणि तेव्हा मला वाटलं की येस बरोबर आहे. म्हणजे ज्यांनी ही पिन कधीच बघितली नसेल ना तर ऑफकोर्स त्यांना माहिती नसेल, तर ही अशी असते पिन. हे बघा, हे जे आहे यांनी ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स निघतात. आणि हे जे टोक आहे ना हे ॲक्च्युली मला माहीत नाही आहे की हे कशासाठी यूज करतात, खूपच टोकदार आहे, याची काहीच गरज पडत नाही, मेन याचीच गरज पडते. तर आता परत आता काही निघणार तर नाही, पण तरी माझी सवय आहे की प्रत्येक चार पाच दिवसातनं किंवा आठ दिवसातनं मिनिमम हे सगळं करायचं. तर आता टॉवेलचा कोपरा मी थोडासा गरम पाण्याने हे केला आहे, पण हे काही जास्त वेळ राहत नाही. परत परत गरम पाण्यात डीप करायचा किंवा मग डायरेक्ट आपलं स्क्रब वापरायचं, थोडीशी स्टीम घ्यायची आणि त्यानंतर मग हे यूज करायचं, जरा जास्त इफेक्ट होतो. पण आता वेळेवर करायचं असेल किंवा घाईत करायचं असेल असा टॉवेल गरम पाण्याने हे असं असं करायचं, ते पोर्स आहेत ते सगळे ओपन होतात. आणि त्यानंतर मग आता हे सगळ्यांनी यूज केलं आहे, स्वतःलाही यूज केलं असेल तरी सॅलॉनमध्ये तर आपण बघितलं की कसं यूज होते. तर असं प्रेशर देऊन हे सगळं करायचं आहे. थोडासा त्रास होतो पण मस्त आहे. व्हाईट हेड्स तर सगळे निघतात, ब्लॅक हेड्स तर मला होतच नाही कारण मला सवय आहे. पण बरेच जण काय करतात, सॅलॉनमध्ये गेल्याशिवाय हे काही यूज होत नाही आणि त्यामुळे मग ब्लॅक हेड्स होतात आणि ते खूप घाण दिसतात. असं कोणाकोणाचं बघा असं नाकावर असे काळे काळे डाग दिसतात, तर ते ॲक्च्युली ब्लॅक हेड्स असतात आणि खूप घाण वाटतं ते दिसायला. त्याच्यामुळे आपल्याजवळ हे एक टूल ठेवा, खूपच स्वस्त आहे. आता तर मला डी आय वायमध्ये हे चाळीस रुपयालाच मिळालं, चाळीस की अठ्ठेचाळीस रुपयाला होतं. तर असं एक आणून ठेवा आणि आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून हे यूज करायचं. तर I hope आत्ता तुम्हाला हे व्यवस्थित दिसलं असेल आणि समजलंही असेल की कसं यूज करायचं.
आज ना सगळीकडे खूप जास्त पसारा आहे, कारण सकाळपासनं मी बेड आवरला नाही, लिव्हिंग रूममध्ये अस्ताव्यस्त पसारा पडला आहे आणि किचन तर स्वयंपाक झाल्यानंतर थोडंसं विस्कटलेलं असतंच. पण कित्येकदा असंही होतं की आपण सकाळपासून काम करत असतो, सगळं नीटनेटकं केलेलं असतं पण पुन्हा काही मिनिटांनी, पुन्हा काही तासांनी आपल्याला पसारा दिसतो, वस्तू हललेल्या दिसतात, कपड्यांचा ढीग दिसतो आणि तेव्हा खरंच आपलं मन खूप थकून जातो. तेव्हा आपल्या मनात पहिला विचार येतो की हे काय आहे, म्हणजे घरातलं कोणालाच का दिसत नाही, मी एकटीच सारखं काम करत राहणार का, किंवा हे माझंच काम आहे का? आणि तोच पसारा, तीच छोटीशी वस्तू जागेवर नसणं आपला मूड ना खराब करतं. मग आपली आरडाओरड होते मुलांवर, नवऱ्यावर चिडचिड होते आणि तेव्हाही आपण स्वतःला विचारतो की मी एवढी का चिडते, एवढा का मला राग येतोय? खरं आहे ना, मला माहिती आहे हे बरेच जण करतात, पण याचं खरं कारण एकच आहे, आपल्याला आपलं घर ना हॉटेलसारखं कायम टापटीप पाहिजे असतं, परफेक्ट, स्पॉटलेस आणि जसं सोशल मीडियावर दिसतं ना तसं. पण एक गोष्ट आपण विसरतो, आपलं घर ही खरंच हॉटेलची रूम नाही आहे, हे आपलं घर आहे, इथे आपली माणसं आहे आणि इथे आपण रोज जगत असतो. आपलं घर नीटनेटकं सुंदर दिसावं असं सगळ्यांनाच वाटतं, पण तरीही ती हॉटेलची रूम अजिबात नाही आहे आणि तसं असण्याची गरजही नाही आहे. कारण घरात जीवन असतं, हॉटेलमध्ये फक्त सजावट असते. हॉटेलमध्ये कसं रोज नवीन लोकांसाठी ते तयार होत असतं, तिथे नेहमी टापटीप असायला लागणारच. पण घरात इथे आपली माणसं आहेत, तिथे चिमुकले पसारे, त्यांच्या हालचाली, त्यांचा आवाज, हेच तर आपल्या घराचं घरपण आहे ना, हेच आपल्या घराचं गोकुळ आहे. याच गोष्टी आपल्या घराला गोकुळ बनवतात असं आपण कित्येकदा म्हणतो, पण तरीसुद्धा त्याच कारणाने आपण चिडत असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चोवीस तास वापरलं जाणारं घर हे टापटीप राहणारच कसं, आणि हे अगदी सत्य आहे. आपण जेव्हा घरात जेवतो, कामं करतो, खेळतो, जगतो, उठबस होते, हालचाल होते, तर वस्तूही हलणारच. हे चूक नाही आहे, हे अगदी नॉर्मल आहे. पण तरीही आपल्या डोक्यात असतं की नाही, अगदी वस्तू जागच्या जागेवर राहिल्या पाहिजेत आणि हे आपणच विचार करत असतो घरातल्या इतर माणसांपेक्षा. आणि एक वेळ घर जसंच्या तसं राहू पण शकतं, पण जर घरात लहान मुलं असतील तर ते कधीच हॉटेलसारखं राहू शकत नाही किंवा कधीच एकदम टापटीप नीटनेटकं नाही राहू शकत. त्यांनी खेळताना पसारा होतो, म्हणजे घर खराब होत नाही, पण त्यांचं बालपण सुंदर चाललंय ना, हा याचा पुरावा असतो. आपल्या घरातली ती छोटी मोठी खेळणी, त्यांचा आवाज, हेच तर आपल्या घराचं घरपण आहे. त्यानंतर आपण ना स्वतःला एक परफेक्शनचा दिलेला खूप मोठा ताण असतो, म्हणजे स्त्रिया स्वतःलाच जास्त बांधून घेतात या सगळ्यामध्ये की हे सगळं परफेक्ट पाहिजे, हे जागेवर पाहिजे. पण घर काही फोटोशूटचा सेट नाही आहे. कधी कधी नाही होत काही आपल्या मनाप्रमाणे, किंवा आपलं मन शांत नसतं, आपल्या मनात करायची इच्छा नसते, पण तरीही आपल्या मनात तोच विचार असतो. तर कधी कधी या गोष्टी सोडून द्यायच्या. प्रत्येक वेळी आपण त्याच्या मागे गेलो ना तर आपण खरंच त्या घरात जगूच शकणार नाही व्यवस्थित. म्हणून एखाद्या वेळी जर घर अस्ताव्यस्त असेल, मुलांचा पसारा असेल, तर तो कधीतरी त्यांना साफ करायला सांगायचा किंवा तो तसाच ठेवून आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपलं घर नीटनेटकं करायचं. कारण चिडचिड म्हणजे थकवा आणि अपेक्षा. आपण सगळं स्वतःवर घेतो, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीतूनही चिडचिड होते. कधीकधी आपणच रिलॅक्स मोडमध्ये जायचं, जमेल तेवढं करायचं आणि बाकीचं उद्यावर राहू द्यायचं. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, घरात पसारा दिसतोय म्हणून काही तुम्ही वाईट गृहिणी नाहीये. खरं तर आपणच ना स्वतःसाठी एक सगळ्यात मोठं प्रेशर तयार करत असतो की घर एकदम परफेक्ट असलं पाहिजे. आता तुमच्यासाठी एक वस्तू जागेवर नसली तर जग संपत नाही, पण त्यासाठी तुम्ही स्वतःचा मूड, स्वतःचा आनंद आणि घरातलं वातावरण खराब केलं तर त्याची किंमत खूप जास्त आहे. थोडा पसारा चालेल, थोडं विस्कळीत चालेल, पण घरातलं प्रेम विस्कळीत होऊ देऊ नका. तुम्ही सगळं परफेक्ट करत बसलात आणि स्वतःची मनशांती हरवली तर ते कोणत्याही घराला शोभणार नाही. म्हणून आजपासून हे स्वतःला नक्की सांगा की माझं घर हे काही हॉटेलची रूम नाही आहे, हे माणसांचं घर आहे आणि ते असंच सुंदर आहे.
I know उशीर झालाय, ऑलमोस्ट बारा वाजायला आलेत, पण या एक कप चहाची खरंच खूप जास्त गरज होती. छान केस धुतले होते, बराच वेळ झाला, पण तरी सगळी कामं झाल्यानंतर मग हे असं वाटतं की एक कप गरमागरम चहा घ्यावा. आणि मोस्टली हे हिवाळ्यातच होतं, तसं फक्त दोनच वेळेस चहा होते, सकाळ आणि संध्याकाळ. बाकी तीन वेळ चहा घेतला असा खूप कमी होते, फक्त हिवाळा असा आहे आणि त्यातही जर अशी कामं झाली आणि तेव्हा असं वाटतं की चला एक कप गरमागरम चहा घ्यावा. आता मस्त थोडा वेळ मी बाल्कनीत बसते आणि तशी तर कामं झाली आहे, परत मी माझ्या घराला हॉटेलसारखं नाही पण तरी घरासारखं केलेलं आहे. तर हॉटेलसारखं जसं मी बोलले की आपलं घर हे होऊच शकत नाही, काही ना काही कुठे ना कुठे असं अस्ताव्यस्त पसारा सामान हा पडलेलाच असतो. सो थोड्याफार गोष्टी आपण आवरल्या, आपलं घर घरासारखं दिसतंय तेवढं इनफ आहे. खूप जास्त स्ट्रेस नाही घ्यायचा. मस्त एक कप गरमागरम चहा बनवायचा किंवा जे आवडतं ते करायचं. दहा मिनटं जरासा ब्रेक घ्यायचा. आता हा माझा दहा मिनिटाचाच ब्रेक आहे आणि त्यानंतर मला माझं एडिटिंगचं काम करायचं आहे. जरा डोकंही मस्त शांत राहील आणि एक ब्रेक घेतल्यासारखा वाटेल, म्हणून मस्त आता माझ्या बाल्कनीमध्ये चहा एन्जॉय करते. पाणी नाही पिलायस? पाणी नाही पिलाय जेवल्यानंतर?
म्हणून ना याच्यासाठी आम्ही जेवायचं थांबत नाही. एक तर पहिली गोष्ट म्हणजे हा डायनिंगवर बसत नाही, तो हा खाली बसतो जमिनीवर. एकदम डाऊन टू अर्थ आहे आमचा रियांश, है ना, एकदम डाऊन टू अर्थ आहे, जमिनीवरच बसतो.
हम्म?
डायनिंगवर काय माहिती त्याला बसायला आवडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जेवायला एक तास लावतो आणि आमचं जेवण लवकर होऊन जातं. पण आज मी एकटीच होती, म्हटलं की चला एकटी जेवल्यापेक्षा याच्यासाठी थांबते. पण याने आज दहा मिनिटात जेवण केलं है ना, दहा मिनिटं पण नाही लागले, कारण त्याला आज टॅब हवा होता, त्याचा आज टॅबचा दि-, दिवस आहे. म्हणून ना आम्ही थांबतच नाही आणि तेच बेस्ट असतं. एक तर एक तास लागतो, नाही तर मग पाच मिनिटात जेवण होतं. आणि आज डाळ भात पण नाही बनवला मी, फक्त भाजी आणि चपातीच होती. इतकं गुंग होऊन जातात ना, म्हणूनच एकच दिवस ठरवला, एक दिवस एक तासभर घे बाबा, कधीतरी आठवड्यातून परत एखाद्या वेळी मागतो दहा पंधरा वीस मिनिटासाठी. बाकी जर रोज दिलं ना तरी पण नाही म्हणणार नाही तो की नको मम्मा आज देऊ नको, है ना.
अरे नको करू, गेम सुटत आहे.
हम्म बघू दे तो काय खेळत असतो तू.
पार्कोर आहे, तुझ्या बसची बात नाही आहे. सेफ झोन आहे, सेफ झोन आहे. रे रे रे, उधर ही पा
ए
सरडा काटेगा उधर ही है. काटा कम ऑन.
बघू दे काय खेळत आहे, काय खेळत आहे तू?
हम्म काही नाही.
<laughs>
दे रे थोडा, दे दे ना.
तुझं लक्ष होतं का आतापर्यंत? सांग.
अरे दे ना, हा होत
नाही, काल तू ते कॉफी बाईट घेतलं काल.
दे ना,
काल म्हणजे, अ, बऱ्यापैकी मी चॉकलेट खाल्लं काल. काय माहिती मला इतकी जास्त चॉकलेट खायची इच्छा झाली होती ना, आणि ते पण हेच अमूलवालं डार्क चॉकलेट, फक्त हे फ्रूट अँड नट्सवालं असतं पण एकदम मस्त लागतं. आणि बऱ्यापैकी मी खाल्लं हे चॉकलेट. आणि याला म्हटलं होतं की तुला पण घेऊन देते, पण अ, मु-, मुलांचं असं असतं ना, आपण एखादी गोष्ट त्यांना म्हटलं, आता काल त्यांनी अभ्यास केला होता व्यवस्थित, त्याला म्हटलं होतं की मी तुला दोन कॉफी बाईट घेऊन देईल. ते येतात ना, अ, एका चॉकलेटमध्ये पाच कॉफी बाईट आणि कोकोनट बाईट येतात, फक्त तेवढं त्याला म्हटलं होतं. तर त्याला हे नको होतं, त्याला तेच हवं होतं. म्हणजे अभ्यास होऊ देत किंवा <laughs> किंवा ते कंप्लीट होऊ दे किंवा नको होऊ दे,
दे ना आपले थोडं
पण ते जे बोललोय आपण ते त्यांना मिळालंच पाहिजे, नाहीतर म्हणजे हैराण करून सोडतात. मग त्याला मी थोडंसं दिलं होतं, आत्ता काही मी त्याच्याशी शेअर करणारच नाहीये.
दे ना थोडस दे.
कशाला? तुझं कॉफी बाईट दिलं का तुम्हाला एक तरी? एक तरी दिलं?
दिलं
सगळं खाऊन घेतलं ना तूच?
प्लीज ना, दे ना थोडं दे ना.
प्लीज ना, नाही देणार ना. उहुं.
द्यायला लागेल, द्यायला लागेल.
का? उहुं. हं.
बस.
अरे यार.
तू दिलं का मला तुझं कॉफी बाईट? आणि प्रॉमिस काय होतं आपलं की तुझं खाशील मी माझं खाईल. ठीक आहे, ठीक आहे ना? याला हात नाही लावायचा. हम्म, हम्म.
प्लीज अरे दे ना थोडा, मग कट्टी येऊन जाणार.
हे बघ, याला हात नाही लावायचा. कट्टी बट्टी नाही चालते मला, कट्टी झालेलं.
हा दे
एक मिनिट, याला हात नाही लावायचा.
यार, एवढंसं नको देऊ ना.
हम्म. मस्त लागतं यार. मी पूर्ण अख्खं चॉकलेट पण खाऊ शकते. छान आहे ना?
असं होतं ना की भूक लागल्यानंतर लगेच काहीतरी खायला पाहिजे होतं, असंच झालं. इतकी भूक लागली होती रियांशला की त्याला आत्ताच्या आत्ता काहीतरी पाहिजे होतं. आता चांगलं कसं बनवणार आत्ताच्या आत्ता? त्याला बोलले की चीज कॉर्न बनवून देते, पण नाही, त्याच्यासाठी पण तो थांबायला तयार नव्हता. शेवटी त्याला गूळ तूप पोळी दिली आणि बघा तो जिथे बसलाय ना नेहमी तिथेच बसत असतो आणि हेच मी म्हणत होते. आता चीज कॉर्न तर मला बनवायचे आहे, कॉर्न होते पण ते काढायला बनवायला थोडासा वेळ लागतो, तर मस्त असे चीज कॉर्न बनवते. आणि प-, सगळ्यात पहिले तर कॉर्न उकळायला घ्याय म्हणजे थोडेसे बॉईल करून घ्यायचे. आणि या ज्या दोन बॉटल आणल्या होत्या ना त्यापैकी एकामध्ये मला तूप काढून ठेवायचे आणि एकामध्ये मी शेंगदाण्याचं तेल काढून घेईल, म्हणजे चपात्यांना किंवा पराठे बनवताना ते लावायला बरं होईल आणि ते छान पण दिसतं. बघा किती मस्त दिसतंय. आता चीज कॉर्न बनवायला घेतले तोवर लाईट गेली आणि रेसिपी म्हणूनच तुमच्यासोबत काही शेअर करता आली नाही, पण रेसिपी अशी करण्यासारखी शेअर करण्यासारखी नाही आहे काही नाही. थोडंसं बटर घालायचं, त्यामध्ये चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि थोडंसं काळी मिरी पावडर, थोडं मीठ घालायचं आणि भरपूर असं चीज घालायचं कॉर्न घातल्यानंतर. त्यानंतर कॉर्नवर सुद्धा मस्त असं चीज चीज स्प्रेड करायचं, मस्त लागतात चीज कॉर्न असे. सगळं मी अंधारात केलं आणि आता बस सर्व करणार तोवर लाईट आली. त्या लाईटमध्ये पण बघा असं दिसतंय, दिसायलाच मस्त दिसतंय. आणि बाहेरचे चीज कॉर्न तसेही मी कधीच खात नाही कारण ते ओपन असतात, त्यावर चीजपेक्षा तर धूळ जास्त असते असं मला वाटतं. ते खाल्लं, त्यानंतर जेवण केलं, परत लाईट गेली होती पण सगळं मग नंतर उशिराच करावं लागलं. आता सगळ्यात शेवटी ब्रश करून घेते आणि, अ, बरं वाटतं, म्हणजे संध्याकाळी नंतर रात्रीसुद्धा ना बाल्कनीत खरंच खूप छान वाटतं, अ, कारण मस्त अशी गार हवा आहे. थंडी तर आता काय माहिती मध्ये खूप पडली आणि अचानकच आता गायब झाली, पण थंडी ॲक्च्युली पडायला पाहिजे अजून. मस्त मला आवडते हे थंडीचा सीझन. काहीच थंडी नाही आहे सध्या तरी, पण छान वाटतं बाल्कनीत असं उभं राहायला, बसायला. ही रात्रीची वेळ ही थोडी शांततेची असते, जशी सकाळची असते ना तशीच. तर आता ब्रश करून घेते आणि आज काही मला वॉकला जायचं नाही आहे.
तर थोडंसं स्किन केअर करायचं आहे आणि स्किन केअरमध्ये फेस वॉश करते. त्यानंतर मी जे सिरम एकदा तुम्हाला दाखवलं होतं एन फॉर एनचं नाईट सिरम आहे ते लावून घेते आणि थोडीशी मसाज करते. आणि आता हिवाळ्यात सध्या माझं रोजचं लावणं चालू आहे, अदरवाईज मी कधीतरी लावायची, म्हणजे आठवड्यातून दोन तीन वेळा लावायची आणि बाकी वेळेस मॉइश्चरायझर लावायची. पण या सिरमनी आता स्किन खरंच खूप सॉफ्ट होते. त्यानंतर लिप्सला मी ॲज युज्युअल बोरोलिन लावते आणि मॉइश्चरायझर मी मोस्टली जॉयचं यूज कर यूज करते, असं काही ब्रँडेड वगैरे मॉइश्चरायझर यूज करत नाही. तर असं स्किन केअर केलं आणि इथेच संपवला माझा आजचा असा दिवस. कसा वाटला आजचा माझा हा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि घर आपलं नीटनेटकं ठेवावं, पण ते घर हॉटेलसारखं राहावं अशी अपेक्षा करू नये एवढंच म्हणेल. कधी कधी आपण खूप प्रेशर घेतो आणि देतो पण. तर ही गोष्ट समजा आणि रिलेट वाटली असेल तर नक्की कमेंट करा. चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वतःची आणि घराची दोन्हीही काळजी घ्या. बाय.